आमदार बंटी भाऊ भांगडिया. वेळेचं बंधन, दिलेल्या शब्दांची मर्यादा आणि विकासाचे धोरण घेऊन चालणारा नेता. हा माणूस त्यांच्या वैयक्तिक किंवा पारिवारिक अडचणी सांगून तुम्हाला मत मागत नाही, पण तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच संपर्क करा. तुमचा हा माणूस तुमच्यासोबत बसून कधी व्यसन करत तुमचा संसार बुडवणार नाही, पण हा तुमच्या मुलीचा किंवा बहिणीचा संसार उभा करायचा असेल तर नक्की संपर्क करा. हा माणूस श्रेय लाटण्यासाठी तुमचे कोणते काम कधी अडवणार नाही. हा पण तुमच्या गावच्या विकासासाठी पाणी अडवायचं असेल तर नक्की संपर्क करा. हा माणूस तरुणांची दिशाभूल करून स्वतःच राजकारण करणार नाही, पण तरुणांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन हवं असेल तर नक्की संपर्क करा. हा माणूस तुमच्या नावावर राजकारण करणार नाही, पण तुमचं नाव उज्ज्वल व्हावं यासाठी शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की संपर्क करा. हा माणूस तुमचं दुःख राजकारणात भांडवल बनवणार नाही, पण तुमच्या दुःखात आधार बनून उभा राहणार आहे. हा माणूस मतांसाठी धर्म, जात, भाषा यांचा वापर करणार नाही, पण प्रत्येक माणसाला माणूस म्हणून न्याय मिळावा यासाठी नक्की संपर्क करा. हा माणूस तुम्हाला थापा मारून भुलवणार नाही, पण खरी माहिती देऊन विश्वास संपादन करणारा आहे. हा माणूस सोशल मीडियावर झगमगाट करत बसणार नाही, पण गावात पाय रोवून विकासाच्या योजना राबवायच्या असतील तर नक्की संपर्क करा. हा माणूस तुम्हाला भुलवणारे स्वप्न दाखवणार नाही, पण जे बोलतो तो कृतीत उतरवतो. हा माणूस निवडणुकीनंतर गायब होणारा नाही, पण काम असो वा नसो तुमच्या दुःखात सुखात हजेरी लावणारा आहे. हा माणूस पदासाठी वाचाळपणा करणारा नाही, पण जनतेच्या हितासाठी थेट लढणारा आहे. आमदार बंटी भाऊ भांगडिया सदैव जनहितासाठी तत्पर.